Long, short, casual wear, office wear, reception wear आणि vacation वेअर हे सगळेच वन पीसेस आपल्याला अगदी हजार ते अडीच हजाराच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. ज्या मुलींना जास्त रिव्हिलिंग कपडे घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आहे किंवा ज्या ज्या मुली थोड्या बोल्ड असतात त्यांच्यासाठी सुद्धा इथे यांच्याकडे कलेक्शन आहे. Full vacation wear, party wear किंवा तुम्ही जर कुठे क्रूजवर जात असाल त्यासाठी सुद्धा उत्तम कलेक्शन आहे यांच्याकडे. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. तुम्हाला सुद्धा असे सुंदर वन पीसेस घ्यायचे आहेत का? ओके, सो ह्यांच्याकडे ना long, short, casual wear, office wear, reception wear आणि vacation वेअर हे सगळेच वन पीसेस आपल्याला अगदी हजार ते अडीच हजाराच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. कमाल डील आहे ना? बरं, हे दुकान आहे तरी कुठे? या दुकानाचं नाव आहे डेमसिन. हे आहे गीतानील मार्केटमध्ये बांद्रा हिल रोडला एन्को मार्केटच्या अगदी बाजूला. आणि मला असं वाटतं इतके छान ऑप्शन्स आपल्याला दिसत आहेत, तर let's start exploring. So आपण आहे ना शॉर्ट वन पीसेस पासून स्टार्ट करतोय. बरं, ह्यांच्याकडे आहे ना भरपूर व्हरायटी आहे. म्हणजे असं नाही की ह्यांच्याकडे फक्त एक वन पीस आहे आणि त्या वन पीसमध्ये सायझेस लावलेले आहेत. या पूर्ण रॅकमध्ये ना आपल्याला खूप डिफरंट डिफरंट वन पीसेस बघायला मिळणार आहे आणि ते सगळेच शॉर्ट वन पीसेस आहेत. बरं, जर साईजचं बोलायचं झालं ना तर साईज ह्यांच्याकडे एक्स्ट्रा स्मॉल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. म्हणजे या सगळ्याच वन पीसेसमध्ये जेवढे मी तुम्हाला पीसेस दाखवणार आहे किंवा मी तुम्हाला प्रोडक्ट्स दाखवणार आहे त्या सगळ्यांमध्येच extra small to triple X L size यांच्याकडे अवेलेबल आहे. सो पहिलाच हा जो ड्रेस आपण बघतोय ना तो हा अगदी vacation वेअर आणि खाली तुम्ही बघू शकता किती फ्रिल फ्रिल आहे ह्याला. त्याबरोबरच ना ह्याच्या आतमध्ये सुद्धा लाइनिंग दिलेली आहे. ओके, सो युजली ना या dresses च्या आतमध्ये ना लाइनिंग नसते आणि त्यामुळे हे ट्रान्सपरंट होतात, पण या ड्रेसच्या आतमध्ये लाइनिंग सुद्धा दिलेली आहे. प्लस हे जे कॉटन बॉल्स आहेत ना ते त्याची शोभा अजून वाढवतोय. ओके, त्याबरोबरच ना आपण आता जो नेक्स्ट वन पीस बघतोय, हा जो दुसरा वन पीस आपण बघतोय ना हा नक्कीच पार्टी वेअर आहे, हा vacation वेअर अजिबात नाहीये. ओके, तुम्ही बघू शकता की किती शायनिंग गोल्डन डॉट्स ह्याच्यावर दिलेले आहेत. त्याबरोबरच आहे ना ह्याचा गळा जो आहे हा व्ही नेक आहे, पण हा जो ड्रेस आहे तो वरतून स्ट्रेट फिट आहे आणि खालून फ्लेअर आहे. आणि तुम्ही ह्याचा फ्लेअर सुद्धा बघू शकता किती मोठा आहे. प्लस हा फुल स्लीव्ह सुद्धा आहे, हे बघा. आणि ह्याच्या स्लीव्हजला सुद्धा फ्रिल दिलेली आहे. आता हा जो नेक्स्ट वन पीस आहे ना हा थोडा मिडीमध्ये आहे. ओके, सो तुम्ही बघू शकता हा अगदी शॉर्ट पण नाहीये आणि अगदी लॉंग पण नाही. हो, ज्यांची हाईट छोटी असेल त्यांना हा फुल लेंथच होईल, पण ज्या बायका अगदी हायटेड असतील त्यांच्यासाठी हा मिडी म्हणून होईल. सो हा vacation वेअर, कॅज्युअल वेअर किंवा जर तुम्हाला ऑफिसला जाताना घालायचा असेल तर तुम्ही तेव्हा सुद्धा हा वन पीस घालू शकता. हे बघा, सो मला हा फुलच होतोय नो डाऊट, पण ज्या मुलींची हाईट मोठी आहे त्यांच्यासाठी हा नक्कीच मिडी होईल. सो ह्यांच्याकडे व्हाईटमध्ये कलेक्शन आहे, ह्यांच्याकडे प्रिंटमध्ये सुद्धा कलेक्शन आहे. आणि तुम्ही बघू शकता या सगळ्याच dresses ना ना असा एच एन एमचा टॅग दिलेला आहे. म्हणजे इदर हे ड्यूप्स तरी आहेत नाही तर नक्कीच फर्स्ट कॉपी सुद्धा आहेत. ओके, सेम आपण जो पहिला फ्रॉक बघितला तसाच हा दुसरा आहे. Amazing vacation wear.
तुम्ही जर कुठे vacation ला जात असाल तर असं उत्तम छान प्रिंट कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. सो तुम्ही जर बीचवर किंवा vacation ला जात असाल तर त्यासाठी सुद्धा ह्यांच्याकडे उत्तम कलेक्शन आहे. ओके, भरभरून पॅटर्न्समध्ये, कलर्समध्ये, सॉलिड कलर्समध्ये सुद्धा कलेक्शन अवेलेबल आहे. त्याबरोबरच ना असं छान फ्रिलमध्ये किंवा वेस्टर्न वेअर, पार्टी वेअरमध्ये सुद्धा ह्यांच्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रिंट्समध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. म्हणजे हा जर आपण बघितला तर हा अगदी फ्रॉक स्टाईल पॅटर्न आहे, पण हा जेव्हा आपण बघतोय ना हा लॉंग स्टाईल कुर्ता पॅटर्न आहे ह्यांच्याकडे, जो ऑब्व्हियसली वन पीसमध्येच काउंट केला जातो. सो हा अजून एक वन पीस आहे जो मला खूप आवडला. ओके, तुम्ही बघू शकता ह्याची क्वालिटी खरंच खूप उत्तम आहे, कारण का मी हातात घेतल्या घेतल्या ना मला तो हेवीनेस फील होतोय. त्याबरोबरच ना ह्याला इथे पाठी एक सुंदर चेन सुद्धा आहे. ओके, आणि त्या चेनवर त्याच्या ब्रँडचं नाव लिहिलेलं आहे. हे बघा, खूप हाय क्वालिटी चेन आहे. त्याबरोबरच हा जो वन पीस आहे हा अगदी शॉर्ट नाहीये. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की यांच्याकडे ऑफिस वेअर सुद्धा अवेलेबल आहे. सो हा अगदी शॉर्ट नाहीये, हा ऑलमोस्ट मिड लेंथ आहे, पण ह्याची क्वालिटी खरंच खूप कमाल आहे आणि कलर आणि पॅटर्न्स तर तुम्ही बघूच शकता. आता आपण माझ्या फेवरेट सेक्शनकडे वळतोय, तो म्हणजे लॉंग गाऊन सेक्शन. आणि पहिला जो लॉंग गाऊन आहे तुम्ही बघू शकता काय कमाल फ्रिल आहे ह्याला. ओके, हे सगळेच dresses आपल्याला एक हजार ते अडीच हजाराच्या रेंजमध्ये मिळणार आहे. हे बघा, full vacation wear, party wear किंवा तुम्ही जर कुठे क्रूजवर जात असाल त्यासाठी सुद्धा उत्तम कलेक्शन आहे यांच्याकडे. आणि आता आपण लॉंग वेअर बघतोच आहे, तर लॉंग वेअरमध्ये सुद्धा यांच्याकडे खूप कमाल पॅटर्न्स आहेत. तुम्ही या ह्याचा फ्रिल बघू शकता, या गाऊनचा, या वन पीसचा फ्रिल बघू शकता आणि अगदी गाऊन स्टाईल पॅटर्नमध्ये आहे. फ्रिल इतका मोठा आहे की त्या फ्रिलमुळेच पूर्ण लुक येतो ह्याला. प्लस ह्याचा जो गळा आहे, या गळ्याचा पॅटर्न सुद्धा खूप वेगळा आहे, बॉक्स स्टाईल पॅटर्न दिलेला आहे. तुम्हाला जर चेक प्रिंटमध्ये हवा असेल तर चेक प्रिंटमध्ये सुद्धा ह्यांच्याकडे कलेक्शन आहे. बघू शकता तुम्ही की किती सुंदर कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. त्याबरोबरच ना जरा तुम्हाला फ्रिलमध्ये किंवा तुम्हाला निऑन पॅटर्न्समध्ये हवा असेल तर निऑन पॅटर्नमध्ये सुद्धा यांच्याकडे लॉंग गाऊन्स आहेत. ओके, आणि ह्यात सुद्धा आतमध्ये एक फुल लेअर दिलेली आहे, अस्तर दिलेली आहे. प्लस ह्याचा जो बॅक आहे, हे बघ, ह्याचा बॅक त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आहे, कारण का बॅकची जी स्टाईल आहे, ओके, जी not style आहे, त्याबरोबरच ना इथे एक पूर्ण असा गॅप दिलेला आहे, तो सुद्धा अतिशय सुंदर आहे. ज्या मुलींना ना जास्त रिव्हिलिंग कपडे घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा ह्यांच्याकडे इतका सुंदर गाऊन आहे. बघा, हा थोडा बोहो ओल्ड स्टाईल पॅटर्न आहे. जर तुम्हाला अगदी न्यू स्टाईल हवा असेल, हे बघा, आपण मगाशी आहे ना ह्याच्यात एक I think green की ब्ल्यू कलरचा एक पॅटर्न बघितला आपण ह्याच्यात, आणि त्यातच ह्यांच्याकडे कलर सुद्धा आहे. आणि जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत आली आहे की ह्यांच्याकडे साईज रेंज सुद्धा भरपूर आहे. Okay, small X L to triple X L पर्यंत ह्यांच्याकडे भरपूर साईज आहे. त्याबरोबरच ना हे जे सगळे dresses आहेत ते अगदी इलॅस्टिकवाले आहेत. ओके, म्हणजे माझ्या हातात जे बेसिकली आता dresses आहेत ना ते मीडियम टू लार्ज साईजपर्यंत नक्कीच बसू शकतात. खूप वेगवेगळे पॅटर्न आहे ह्यांच्याकडे, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ह्यांच्याकडे. ओके, ज्या मुलींना जास्त रिव्हिलिंग कपडे घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आहे, किंवा ज्या ज्या मुली थोड्या बोल्ड असतात त्यांच्यासाठी सुद्धा इथे ह्यांच्याकडे कलेक्शन आहे. ह्यांच्याकडे जे काही कलेक्शन आहे ना ते फक्त कॅज्युअल वेअरसाठी नाही तर पार्टी वेअरसाठी सुद्धा आहे. आपण ना मगाशी हा एक वन पीस बघितलेला जो शॉर्टमध्ये होता. ओके, ज्या मुलींना शॉर्ट नको असेल, ज्या मुलींना लॉंग हवा असेल तर ह्यांच्याकडे ना सेम पॅटर्न्समध्ये, सेम फॅब्रिकमध्ये सेम वन पीस अवेलेबल आहे. फक्त लॉंग आहे हा आणि ह्याचा गळा थोडा वेगळा आहे. ओके, सो बेसिकली ही बॅक आहे आणि हा त्याचा फ्रंट आहे. आणि जर तुम्हाला कलर ऑप्शन हवे असतील तर कलर ऑप्शनमध्ये सुद्धा ह्यांच्याकडे वेगवेगळे पीसेस अवेलेबल आहेत. आता तुम्ही बघू शकता या वन पीसचा जो गळा आहे हा स्वीट हार्ट नेक आहे, प्लस ह्याला पाठवून आहे ना छान इलास्टिक सुद्धा दिलेली आहे. अनेकदा ना बायकांना प्रिंट्समध्ये भरपूर इंटरेस्ट असतो, prints, patterns, abstract prints. Okay, so त्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे आणि हे सगळे फुल स्लीव्ज आहेत, अजिबात रिव्हिलिंग नाही आहेत. ओके, मी परत सांगते, स्मॉल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत सगळ्या साईजेस यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो आता ना मी सगळ्या वन पीसेसचं एक्सप्लेनेशन नाही देणार आहे, मी फक्त तुम्हाला दाखवत जाणार आहे काय काय वेगळे पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. ह्याची नेकलाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. म्हणजे अगदी जर तुम्ही बीचवर जात असाल ना तर बीचसाठी उत्तमच आहे, कारण का पूर्ण शेल्सनी याच्यावर डिझाईन केलेली आहे. सेम ड्रेस आहे, सेम डिझाईन आहे, फक्त पॅटर्न आणि कलर वेगळा आहे. तुम्हाला बेस्ट पार्ट म्हणजे काय सांगू की इथे आहे ना रिसेप्शन किंवा पार्टी वेअरसाठी लागणारे गाऊन सुद्धा अवेलेबल आहेत, ते सुद्धा अगदी दीड हजार ते अडीच हजारच्या रेंजमध्ये. आता तुम्ही बघू शकता की हा जो लॉंग गाऊन माझ्याकडे आहे किती मोठा फ्रिल ह्याला आहे, पूर्ण नेट आहे आणि वरती पूर्ण सिक्वेन्सचं काम केलं गेलंय. ओके, ह्याचा ह्याच्यात सुद्धा साईजेस अवेलेबल आहेत, प्लस ह्याला टॅग सुद्धा लावलेला आहे. आणि जर तुम्हाला शॉर्टमध्ये पार्टीवेअर हवा असेल तर शॉर्टमध्ये सुद्धा ह्यांच्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. जसं की तुम्ही बघू शकता की हा जो आहे तो शॉर्टमध्ये वन पीस आहे. ओके, पाठून आहे ना, पाठून त्याला अशी मोठी झिप आहे, फोडून हा एवढा लो नेक नाही आहे. इथे जे बकल्स लावलेले आहेत त्याला आपल्याला ना नॉटने, रिबनने टाय करायचा आहे. सो बेसिकली हा त्याचा पॅटर्न आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यात भरपूर पॅटर्न्स आहेत. आता हा जो आपण पॅटर्न बघतोय ना हा ऑफ शोल्डर पॅटर्न आहे, प्लस खाली त्याला भरपूर नेटचा असं फ्रिल आहे. ओके, हा इतका जॅझी नाही आहे, हा तुम्ही बेसिक पार्टी वेअरला घालू शकता. पण हा जो गाऊन आहे ना हा गाऊन अक्षरशः रिसेप्शन वेअर आहे, म्हणजे हा इतका हेवी आहे, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हेवी आहे. त्याबरोबरच ना जेव्हा आपण हे पूर्ण कलेक्शन बघतो ना आपल्याला नुसतं सिक्वेन्स काम दिसतंय, सिक्वेन्सचं काम केलेलं दिसतंय. ओके, आणि इनफॅक्ट हे बघा आता ह्याची नेकलाईन आपण बघतोय, ह्याची नेकलाईन डबल पॅडेड नेकलाईन आहे. ओके, त्याबरोबरच खाली सेम फ्रिलचं काम आहे. इथे जेव्हा आपण हा बघतोय तेव्हा हा फुल स्लीव्हचा आहे. ओके, आणि इनफॅक्ट ना ह्यांच्याकडे कफ्तान पॅटर्न मध्ये सुद्धा गाऊन्स आहेत. अतिशय सुंदर असं कलेक्शन ह्यांच्याकडे आहे आणि हे आपल्याला अगदी कमी रेंजमध्ये इथे बघायला मिळत आहे. म्हणजे हे जर आपण ऑनलाईन घ्यायला गेलो किंवा आपण बाहेरच्या, हे बघा, वाव, मला हा पण आवडला, खूप सुंदर आहे. आणि हा शॉर्ट वन पीस आहे, पूर्णपैकी त्याच्यावर सिक्वेन्सचं काम केलं गेलं आहे. वरती तुम्ही बघू शकता ही त्याची नेकलाईन आहे आणि हा त्याचा बॅक आहे, बॅकला एक चेन दिलेली आहे. ओके, त्याबरोबरच ना ह्याच्याकडे भरपूर सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत या कपड्यांच्या सेक्शनमध्ये सुद्धा. बरं, हे दुकान आहे तरी कुठे? या दुकानाचं नाव आहे डेमसेल आणि हे दुकान आहे गीतानेल या मार्केटमध्ये हिल रोडवर एल्को मार्केटच्या अगदी लेफ्ट साईडला, ओके, बांद्रा वेस्टला. सो नक्की तुम्ही इथे या, व्हिजिट करा. तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.